राजा हरिश्चंद्र. कोणता राजा? हरिश्चंद्र राजा होता, पण सत्वशील राजा होता. इकडं माझ्याकडे बघा, राजा कसा होता? सत्वशील होता. सत्वशील कोणाला म्हणतात? जे खरं बोलतो, ज्याच्या आचरणामध्ये सात्विक गुण असतो सर, त्याला सत्वशील म्हणतात. आणि त्या राजाचं वर्णन इतकं माझ्या साधू संतांनी केलंय. नामदेव महाराजांनी तर त्यांच्या गाथेमध्ये प्रेमसिंग महाराज एक अभंगच लिहिला बघा, सत्वाचा सागर राजा हरिश्चंद्र, स्वप्नीही समग्र राज्य दिले. तो राजा सात्विक वृत्तीनं बोलणारा होता, खरं बोलणारा होता. म्हणून माणसानं खरं बोलत जावं. कसं बोलत जावं? बोला ना राव, कसं बोलत जावं? मग आजच्या कीर्तनातून एवढंच घेऊन जायचं, वर्षाचा सप्ताह आपला सावरीचा सप्ताह फळाला आला म्हणायचं. आज जेवढे कीर्तनाला आहेत त्यांनी एकच इथून या कीर्तनातून उठता उठता निर्धार करायचा, इथून पुढं मी खोटं कधीच बोलणार नाही. काय शांत बसले बुवा, खोटं बोलल्याशिवाय तर आपलं पान हलत नाही, हे शक्य नाही. पण दादा करून तरी बघा. सत्य बोले मुखे दुखवी अनेकाचे दुःखे. खरं बोलून बघा. योग सूत्र आहे बघा तुम्ही श्री हरी गुरुजी, योग सूत्रामध्ये एक सूत्र आलेलं आहे. एखादी व्यक्ती, प्रेमसिंग महाराज, एखादी व्यक्ती सलग बारा वर्ष, एखादी व्यक्ती सलग बारा वर्ष जर खरं बोलली श्रीराम मामा, खरं हा, एकही गोष्ट लबाड बोलायची नाही आपल्या वाणीतून. बारा वर्ष जर एखादी व्यक्ती खरंच बोलली, सत्य बोलली, बारा वर्षाच्या नंतर ती व्यक्ती जे बोलल ते खरं झाल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला. राजा होता, सत्वशील होता बुवा, पण घडलं त्याच्या जीवनात असं, राजा झोपला बघा, झोपला आणि झोपनामध्ये, झोपीमध्येच त्याला स्वप्न पडलं, स्वप्न. आणि त्या स्वप्नामध्ये विश्वामित्र आले आणि विश्वामित्रांनी त्याला दान मागितलं आणि त्या स्वप्नामध्येच त्या हरिश्चंद्र राजानं आपलं राज्य दान दिलं. कुठं दिलं? कुठं दिलं हनुमंतराव? स्वप्नात. स्वप्नात दिलं, स्वप्नात. योगायोगानं दुसऱ्या दिवशी विश्वामित्र राजा हरिश्चंद्राच्या दरबारात आले. साधू आले म्हणून राजा सत्वशील असल्यामुळे साधूचा सन्मान करणं आपलं हिंदू वैदिक धर्माचं कर्तव्य आहे. काही देव सांगितलेत आपल्या धर्माने. आपल्या जीवनामध्ये खरं दैवत कोण असेल, खरा देव कोण असेल तर शास्त्र सांगतं बघा दादा, मातृदेव भव. आपल्या जीवनामध्ये खरा देव कोण असेल तर आपली जन्मदाती आई ही आपली खरा देव आहे. दोन नंबरचा देव सांगितला पितृदेव भव, आपला जन्मदाता बाप आपला देव आहे. तिसरा देव सांगितला आचार्य देव भव, आपले गुरु.
हे आपले देव आहे. आणि चौथा देव सांगितला, अतिथी देवो भव. आपल्या दरवाजावर जर एखादा पाहुणा आला, अतिथी आला, तर तो आपला देवच आहे, म्हणून त्याचा मान सन्मान करणं गरजेचं आहे. हे राजाला माहीत असल्यामुळे राजा उठला, विश्वामित्रांच्या जवळ आला. महाराजजी, माझ्या राजा त्यानं केलं काय काम आहे? त्या म्हटले, विश्वामित्र महाराज म्हटले, काय नाही, दान दे. दान दे म्हटल्याबरोबर राजा उदार होता ना, राजानं लगेच प्रधानजीला बोलावलं आणि प्रधानजीला सांगितलं, प्रधानजी जा तिजोरीमध्ये आणि महाराजांची जेवढी इच्छा आहे तेवढा दान धर्म दे. प्रधानजी तिजोरीकडे जाणार तितक्यात विश्वामित्र महाराज म्हणतात, राजा काय करतोस? ते म्हणला, महाराज तुम्ही दान मागितलं आणि तिजोरीतून काढून देतोय. ते म्हणले, नाही ना, विसरलास का? ते म्हणले, काय विसरलो? आठव आठव, हे झालं होतं स्वप्नात, आता व्हायला लागलं खरं. ते म्हणले, काय आठवायला म्हणजे काय? अरे दान द्यायलास पण कुणाचं द्यायलास? मग मात्र राजा चिडला, म्हणला, महाराज आहेत, माझ्या दारात आलात, मी तुमचा मान सन्मान करतोय, म्हणून तुम्ही काय म्हणताय महाराज? तुम्ही माझ्या राज्यावर, माझ्या संपत्तीवर शंका घ्यायला लागले. महाराज झाले म्हणजे तुम्ही काही करता का महाराज? अहो माझं राज्य आहे, तिजोरी माझी आहे, त्याच्यातलं संपत्ती माझी आहे आणि ते मी तुम्हाला दान देतोय. विश्वामित्र म्हणले, राजा एवढ्या जोरात आवाज करून बोलायचं काही कारण नाही. अरे हे सगळं राज्य रात्री तुम्हाला स्वप्नात दान दिलंस दान. मग मात्र राजाला स्मरण झालं आणि ते जे दान द्यायला प्रधानजीला सांगतोस ना, ती तिजोरी माझीच आहे ना आता. माझे मज देशी काय समजोनी, हा माझच मला देणं, याच्यामध्ये काय पुरुषार्थ आहे तुझा? मग मात्र राजा म्हटला, ठीक आहे महाराज, मी जर तुम्हाला स्वप्नात दान दिलं असेल आणि माझा जर संकल्प दान देण्यामध्ये गेला असेल, माणसानं संकल्प करताना विचारपूर्वक संकल्प करत जावा. एखादा दान करण्याचा संकल्प जर केला, जर तुम्ही होकार अंतकरणातून जर दान धर्म करण्यासाठी होकार दिला असेल तर ते दान करावंच लागतं, परत विचार बदलून जमत नाही, कारण आपला संकल्प झालेला असतो. मग संकल्प केलेली वस्तू दान देऊन टाकायची असते. राजाचा संकल्प असल्यामुळं त्या राजानं सगळं राज्य विश्वामित्रांना दान दिलं. त्याची पत्नी तारा राणी, आता ती सुंदर होती ना दादा दिसायला, तारा होती, राजाची राणी होती. त्यांना एकुलता एकच मुलगा होता रोहिदास. त्यांना सांगितलं, तारा बेटा रोहिदास, चला आपलं राज्य आता आता आपली सत्ता इथं नाही, आता आपल्याला राज्य सोडायचं आणि जायचंय. मालकाचा आदेश शिरसावंद्य मानला. तारा राणी रोहिदास सोबत सोबत निघाले. बघा विश्वामित्रानं किती कठीण परीक्षा घेतली त्यांची, किती कठीण परीक्षा घेतली. ज्या वेळेस दरवाजा दरबारा दरवाजापर्यंत आले, त्या छोट्या लेकराच्या रोहिदासाच्या पायात चप्पल होता, तारा राणीच्या पायात चप्पल होता आणि राजा हरिश्चंद्राच्या पायामध्ये बूट होता. ऐका लक्ष देऊन दादा. गेटच्या बाहेर पाय राजा हरिश्चंद्र टाकणार तितक्यात विश्वामित्र आवाज देतात, ए राजा! विश्वामित्र मागं फिरतात, बघतात, काय राहिलंय महाराज, दिलं ना राज्य तुम्हाला दान, केलाय ना मी राज्याचा त्याग, आता जातोय ना मी. अरे पण तुझ्या पायाचे बूट आहे ना बूट, ते सुद्धा माझ्या राज्यातला आहे, काढ बूट. राजा हरिश्चंद्रानं बूट काढला. अरे तुझ्या त्या पत्नीला सुद्धा सांग तिच्या पायातला चप्पल काढायला. लगे रे राजा हरिश्चंद्र म्हणतो, अगं तारा काढ चप्पल. दोघांनी काढला. त्या विश्वामित्राला एकुलतं एक छोटंसं रोहिदास नावाचं बाळ होतं, त्याची सुद्धा दया आली नाही हो. तुम्ही दोघांनी काढला ना, त्या लेकराचा सुद्धा काढून घे रे पायातला, टाक काढून इथे. काढला त्या लेकराचा. निघाले. उन्हाळ्याचे दिवस होते दादा. किती कठीण प्रसंग असतो का एखाद्या वेळेस जीवनामध्ये देव जर परीक्षा घ्यायला लागलाच आणि देवानं जर काही करायचंच ठरवलं तर इतकं काही करतो, इतकं काही करतो, त्याच्या जीवनामध्ये, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये रडायला माणूस सुद्धा शिल्लक राहत नाही. तो व्यक्ती झाडाला गळपाटून धरून रडत बसत असतो. इतका देव परीक्षा घेत असतो बघा. निघाले, उन्हाळ्याचे दिवस होते, पाणी प्यायला नाही बुवा. आता काय करावं, कुठं राहावं, काय खावं. अहो ती राजाची राणी होती ना तारा, तिला काही शेतातलं काम येत होतं का? काहीच नाही. आता राजा हरिश्चंद्राने विचार केला, काही नाही, काशी नावाचं क्षेत्र जवळ करायचं आणि काशी नावामध्ये काशी नावाच्या क्षेत्रामध्ये जायचं आणि आपण आपल्याला विक्रा विकण्यासाठी उभा करायचं. त्या काळामध्ये काशी नावाच्या क्षेत्रामध्ये माणसं विक्रीचा बाजार होता. त्याचं लक्षण कसं असायचं, ज्या ठिकाणी माणसं विक्रीचा बाजार भरत होता ना, ज्या माणसाला आपला देह विक्रय विक्रय करायचा आहे त्यानं गवताची पिंडी घ्यावी, आपल्या डोक्याला बांधावी आणि त्या बाजारात उभा टाकावं. ज्याच्या डोक्याला गवताची पिंडी आहे त्या पुढच्या लोकांनी समजून घ्यायचं, हा माणूस या विक्रीसाठी उपलब्ध आहे. राजा हरिश्चंद्र गेला, गवताची पिंडी घेतली, स्वतःच्या डोक्याला बांधली. तारा राणीच्या सुद्धा गवताची पिंडी डोक्याला बांधली आणि त्या रोहिदासाच्या सुद्धा गवताची पिंडी डोक्याला बांधली. हरिश्चंद्राला एक मालक आला, डोंबाचा होता, त्यानं हरिश्चंद्राला विकत घेतलं. तारा राणी दिसायला सुंदर होती. एक ब्राह्मण फिरत फिरत, कौशिक नावाचा ब्राह्मण, नामदेवरायांनी फार सुंदर चिंतन केले ते. कौशिक नावाचा ब्राह्मण आला काशीच्या बाजारात.
दिसायला स्त्री सुंदर दिसते, आपल्या घरी माझी मंडळी जरा स्वयंपाक पाणी करायला जरा कमकुवत वयोवृद्ध झाली, हिनं जर आपल्या स्वयंपाक पाण्याची आपल्या घरची व्यवस्था केली तर मग तिला आपण विकृत विकरून घ्यावं म्हणून त्या कौशिक नावाच्या ब्राह्मणानं तिची खरेदी केली. आता पण हरिश्चंद्र गेला डोंबाच्या घरी, कौशिक ब्राह्मणानं तारा राणीला विकत घेतलं. लक्ष देऊन ऐका, आता राहिलं कोण? छोटंसं बाळ रोहिदास. रोहिदासाला कोणीच घेणार ना, काय कामाचं आहे म्हणायचे, हे खायला काळण भुईला बाळ, ह्याचा कुणाला लाड रोज करत बसा, छोटं लेकरू आहे. ज्यावेळेस कौशिक नावाचा ब्राह्मण त्या तारा राणीला घेऊन जात होता ना दादा, त्यावेळेस ते रोहिदास टाहू फोडून रडत होता. आई सोडून चालीस का ग, आता मी कुणासोबत राहू? शेवटी आईचं अंतकरण असतं दादा. आईच्या अंतकरणा इतकं नाजूक अंतकरण या तीन लोकांमध्ये जगतामध्ये दुसरं कोणतंच नाही दादा. अरे आपल्या लेकराच्या पायाला जर काटा मोडला, साधा काटा साधा काटा मोडला तर त्या काट्याची वेदना त्या लेकराला होण्याच्या अगोदर त्याची वेदना त्या आईच्या अंतकरणाला होत असते, त्यालाच आई म्हणतात. अरे एखाद्याच्या जीवनामध्ये बारा वर्षे व्हावं, लग्न होऊन बारा वर्षे, तुम्ही कीर्तन ऐकताय दादा, बारा वर्ष झाल्यानंतर ह्या देवाला नवस कर, त्या देवाला नवस कर, त्या देवाला नवस कर, सतरा देवाला नवस करून बारा वर्ष झाल्यानंतर एखादं पुत्ररत्न प्राप्त व्हावं, पुत्ररत्न प्राप्त झाल्यानंतर ते लहानाचं मोठं व्हावं, शाळेमध्ये जावं, त्यानं शिकावं, शाळेमध्ये शिकून एखादी डिग्री संपादन करावी, एखाद्या शासकीय नोकरीला लागावं आणि लग्नाच्या वयात मुलगा यावा, लग्नाच्या. आणि एकदा का लग्नाच्या मुलगा वयात आला ना, त्यानं प्रवासानिमित्त घराच्या बाहेर जावं, त्याचा रस्त्यामध्ये अपघात व्हावा ना अपघातामध्ये तो एकुलता एक मुलगा गतप्राण व्हावा. आणि ती बातमी जर त्याच्या आईच्या कानावर आली तर ती आईचं अंतकरण काय म्हणतं दादा, मला सांगायचंय. अरे या जगतामध्ये पुत्रवियोगाचं दुःख या जगतामध्ये जेवढं आईच्या अंतकरणाला लागेल ना, तेवढं जगतामध्ये दुसरं कुणालाच पुत्रवियोगाचं दुःख नसतं, ते आईचं अंतकरण असतं बुवा. तारा राणीचा पाय ओढत नव्हता दादा. दोन पावलं तारा राणीनं पुढं चलावं, मागं फिरून बघावं. दोन पावलं पुढं चलावं, दादा माझी वेळ संपली, मागं फिरून बघावं. रोहिदास टाहो पडून रडत होता. तारा म्हटली, देव बाप्पा देवा, पाच दहा मिनिटं एक्स्ट्रा घेतले तर चालतील ना? देवा माझा एकुलता एक रोहिदास आहे हो, नका देऊ त्याचा मोबदला तुम्ही, मी त्याची आई आहे हो, लहानाचा मोठा मी केला आहे, त्याच्या टाळूवर तेल मी टाकून त्याची टाळू माखली आहे, त्याच्या माझ्या हातानं त्याला मी भरवलंय, पण आज त्याचा आणि माझा वियोग होतोय. पुत्रवियोगाचं दुःख माझ्या नशिबाला येऊ देऊ नका देवा, तुम्हाला हात जोडून पाया पडून विनंती करते, माझ्या बोलाचा मोबदला नका देऊ, फक्त माझ्यासोबत माझा मुलगा राहू द्या.
कौशिक नावाचा ब्राह्मण सुद्धा सात्विक वृत्तीचा असल्यामुळे त्यानं तो तिची आट मंजूर केली आणि त्या रोहिदासाला घेतलं. ज्यावेळेस तारा राणी त्या रोहिदासाजवळ गेली, बाळ रोहिदास चल माझ्यासोबत, त्यावेळेस त्या रोहिदासाला इतका आनंद झाला दादा. दोघंही त्या कौशिक ब्राह्मणाच्या घरी गेले. तारा राणीनं स्वयंपाकाचं भांडे धुण्याचं काम करावं आणि त्या बा माझ्या छोट्याशा रोहिदासानं, ते देवबाप्पा ब्राह्मण असल्यामुळे पूजेसाठी बाजूलाच घराच्या एक बगीचा होता, त्या बगीच्यामध्ये जावं आणि ताजे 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 फुलं तोडावेत आणि त्या ब्राह्मणाला पूजेसाठी साहित्य आणून पूजासाठी फुलं आणून द्यावेत. रोजचा नित्यनेम त्या रोहिदासाचा ठरलेला लहानाचा मोठा रोहिदास होऊ लागला. रोज मित्राबरोबर बागेमध्ये जायचा, फुलं ताजे तोडायचे, ब्राह्मणाला आणून द्यायचे, ब्राह्मणानं पूजा करायची. एके दिवशी ठरलेल्या वेळेप्रमाणे ठरलेल्या काळाप्रमाणे रोहिदास बागेमध्ये गेला, ताजे ताजे फुलं तोडता तोडू लागला आणि ते फुलं तोडता तोडता त्या बागेमध्ये एक विषारी साप होता. साप, ऐका, फुलं तोडण्याच्या नादामध्ये आमचा रोहिदास असताना त्याचा पाय एका सापावर पडला. जसा पाय सापावर पडला ना तसा दादा, तसा त्या विषारी सापानं रोहिदासाला दंश केला आणि जसा दंश केला तसा रोहिदास खाली जमिनीवर कोसळला, तळमळ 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 करू लागला. तितक्यात तोंडातून फेस येतो आणि आमचा रोहिदास तितक्यातच गतप्राण होतो. सोबतची जी मित्रमंडळी होती ना, ती रोहिदासाला खाली जमिनीला कोसळलेला पाहून पळत पळत तारा राणीकडे गेली. तारा, तुमचा एकुलता एक मुलगा रोहिदास बगीच्यामध्ये फुलं तोडत असताना त्याला सर्पदंश झालेला आहे आणि त्या सर्पदंशामध्ये तो मृत्युमुखी झालेला आहे. ही शब्द तारा राणीच्या कानावर पडता क्षणी तारा राणीनं त्या घरातून काही क्षणामध्ये बागेमध्ये गेली. पाहते तर काय, रोहिदास खाली पडलेला आहे, त्याच्या तोंडातून फेस आलेला आहे, गालाला धरून हलवते, बाळ रोहिदास. पण आता रोहिदास गतप्राण झाला होता. तारा राणीनं त्या रोहिदासाला उचललं, मांडीवर घेतलं सर, गालाला धरते आणि लहानपणीच्या आठवणींना उजाळा देते. बाळा, असाच मांडीवर बसून तुझी मी डोक्यावर तेल टाकून टाळू मागली होती. तुला सकाळी सकाळी उठल्यानंतर दूध मी या हातानं पाजत होते. रोहिदासा रोहिदासा, काय योग करू लागली तारा राणी. तारा राणी काय योग करू लागली. नामदेव महाराज त्यांच्या गाथेमध्ये फार सुंदर चिंतन करतात. तारा राणी म्हणते, दरदरोनी माझ्या स्तनी आला पाना, आता पाजू कोणा रोहिदासा. अरे बाळा, आता स्तनपान करू कोणाला मी, काय करू सांग बाळा, बोल ना रोहिदासा, एकदा उठ, एकदा बोल. पण आता रोहिदास बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता रे दादा.
शेवटी हा वियोग करता करता दिवस मावळायला गेला. चार लोक आणले, तारा आता रडून पडून काही फायदा नाही, याचा अंत्यविधी करावा लागतो. रोहिदासाला आपल्या झोळीमध्ये घेतलं आणि स्मशानभूमीच्या दिशेने तारा राणी निघाली. दादा, दिवस मावळायला गेला होता, थोडासा अंधकार पडला होता. तारा गेली स्मशानभूमीमध्ये. जशी तारा राणी त्या रोहिदासाचं प्रेत घेऊन स्मशानभूमीमध्ये जाते ना दादा, तसा धाप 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 करत एक धिप्पाडचे धिप्पाड पुरुष हातात काठी, दाढी वाढलेली, जटा वाढलेल्या, पायाचा आवाज करत करत येतो. कोण आहे? तारा म्हणते मी तारा आहे. तारा तारा म्हटल्यानंतर तो पुरुष गप्प बसला. तो दुसरा तिसरा कोणी नसून तो कोण होता? राजा हरिश्चंद्र होता. बघा, राजा हरिश्चंद्र गप कसा बसला म्हणून तारा म्हणते तुम्ही कोण आहात? राजा हरिश्चंद्र काही बोलायला तयार नाही. पण चमत्कार असा झाला दादा, एवढ्या संवादामध्ये संतोष भैया एक वीज कडकली आणि त्या विजेच्या प्रकाशानं एकमेकाचे चेहरे एकमेकांना दिसले. ओळखलं, राजानं ओळखलं ही तारा आहे, आणि तारा राणीनं सुद्धा ओळखलं हे माझे स्वामी हरिश्चंद्र आहेत. त्यावेळेस हरिश्चंद्र म्हणतो, तू तारा ना, मी तुझा स्वामी, तुझा पती, तुझा मालक हरिश्चंद्र आहे. त्यावेळेस तारा हरिश्चंद्राच्या गळ्याला पडते आणि झालेला दुःखद प्रसंग सांगते. त्यावेळेस तारा म्हणते आपला एकुलता एक मुलगा रोहिदास सर्पदंशानं मयत झालेला आहे, आता त्याचा अंत्यविधी करायचा आहे, पण इथंच करावा लागेल ना, तुम्ही इथं काय करता? त्यावेळेस राजा हरिश्चंद्र सांगतो, मी इथं सेवक म्हणून नाही, सेवक काय मिळतं तुम्हाला सेवक म्हणून? काही नाही. एक प्रेताची एक डेड बॉडी जर इथं अंत्यविधी केली ना, काही नाही, शेरभर तांदूळ आणि दोन मीटर कपडा, याच्यावरच करतो इथं मी काम. त्यावेळेस तारा म्हणते, त्याच्यातले शेरभर तांदूळ मी माझ्या पोटासाठी वापरतोय आणि जो दोन मीटर कपडा मिळतो ना तो माझ्या मालकाला मला इमानदारीने नेऊन द्यावा लागतो. मग हे एकमेकाचा संवाद झाल्यानंतर त्या प्रेताचा अंत्यविधी करायचा ठरला रोहिदासाचा. मालक आता आपलंच लेकरू आहे, याचा अंत्यविधी करावा लागेल. बघा किती नियतीनं साप राजा हरिश्चंद्र होता दादा. राजा हरिश्चंद्रानं काय मार्मिक उत्तर दिलं, तारा लक्ष देऊ नये, मी इथला मालक नाही, इथला कोण आहे? नोकर आहे, नोकर. जरी आपला मुलगा असला, आपला जरी मुलगा असला, पण इथं अंत्यविधी करायचा तर इथल्या नियमानच करावा लागेल. त्यावेळेस तारा म्हटली, कुठून आणायचे मालक मी शेरभर तांदूळ, कुठून आणायचा दोन मीटर कपडा? त्यावेळेस राजा हरिश्चंद्र म्हणतो, ऐक तारा, अगं शेरभर तांदूळ नाही दिले तरी चालेल, आपला मुलगा असल्यामुळे मी एक दिवस उपाशी राहील, पण दोन मीटर कपडा हा तुला द्यावाच लागेल, कारण तो मालकाचा आहे.
तारा राणीनं मागचा पुढचा विचार केला नाही दादा, पदराकडून साडी धरली आणि ते दोन मीटर कपडा आपल्या साडीतून बांधून फाडला, मालकाच्या स्वाधीन केला आणि आपल्या मुलाचा अंत्यविधी केला. इतका दुःखद प्रसंग, चांगलं वागणारा, खरं बोलणारा, सत्वशील असणारा, देवाची सेवा करणारा, संताची सेवा करणारा राजा हरिश्चंद्राला जर इतकं दुःख असेल, तुम्ही मी कशाला कणायचंय, कशाला कुटायचंय? बरेच लोक म्हणतात माझी बायको आयुष्यभर मला संगत सोबतीला राहिली पाहिजे, पण देवा धर्माना जर अचानक जर ती बायको अर्ध्या आयुष्यामध्ये गेली तर चांगले चांगले महाराज लोक गळ्यातल्या माळी तोडतात आणि धाब्यावर जातात. काय देवाची सेवा करायची, कशामुळे करायची? अरे तुझं इतकं देवदेव करायचं आम्ही, आणि माझ्या जीवनामध्ये दुःख. अरे दादा, तुझ्या जीवनामध्ये दुःख नाही. हा हरिश्चंद्राचा चरित्राचा प्रसंग जर तू तुझ्या डोळ्यापुढे आणलास ना, तुझं दुःख चिल्लर आहे. विठाला विठाला.